नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पोलादपूर तहसीलदार कपिल घोरपडे यांनी 2.5 लाखाची लाच मागितल्याप्रकरणी भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम निहाय कारवाई. सापळा रचल्याचा संशय आल्याने लाच स्वीकारली गेली नाही. पोलादपूर तहसील कार्यालयातील तहसीलदार कपिल घोरपडे यांनी आपल्या पदाचा दुरुपयोग करत जमिनीमधील तफावत दूर करण्यासाठी 2.5 लाख रुपयांची मागणी केली असता तक्रारदार यांनी दिलेल्या तक्रारी कपिल घोरपडे यांच्या विरोधात लाचलुचपत रायगडच्या युनिटने भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम निहाय कारवाई गुरुवारी दुपारी 3च्या सुमारास करण्यात आली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार पोलादपूर येथील तक्रारदार यांच्या अखत्यारपत्र दिलेल्या इसमाचे चिमन रामचंद्र पार्टे, मौजे पार्टे कोंड, पोलादपूर येथे असलेल्या जमिनीच्या तफावतीबाबत दावा दाखल केला होता. सदर दाव्याचा निर्णय देऊन आदेशाची प्रत देण्याकरता दिनांक 31/1/2025 रोजी तक्रारदार यांच्याकडे आरोपी लोकसेवक श्री कपिल तुकाराम घोरपडे, तहसीलदार पोलादपूर यांनी 3 लाख रुपये लाचेच्या रकमेची मागणी केल्याची तक्रार दिनांक 3/2/2025 रोजी दिली होती. तक्रारीच्या अनुषंगाने दिनांक 4/2/2025 रोजी करण्यात आलेल्या पडताळणी दरम्यान आरोपी लोकसेवक श्री कपिल तुकाराम घोरपडे, तहसीलदार पोलादपूर यांनी तक्रारदार यांच्याकडे जमिनीची तफावतबाबत दाखल केलेल्या दाव्याच्या आदेशाकरता रक्कम रुपये 3 लाख लाचेच्या रकमेची मागणी करून तडजोडीअंती रक्कम रुपये 2,50,000 मागणी केल्याचे निष्पन्न झाले. तसेच दिनांक 5/2/2025 रोजी व दिनांक 18/2/2025 रोजी आरोपी लोकसेवक श्री कपिल घोरपडे यांच्याविरुद्ध सापळा आयोजित करण्यात आला होता, परंतु त्यांना संशय आल्याने त्यांनी लाचेची रक्कम स्वीकारली नाही. लाच मागितल्याने आरोपी कपिल घोरपडे यांच्या विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर 10/2025, भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1888 कलम 7 प्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. आरोपीयास अटक करण्यात आली असून पुढील तपास शशिकांत पाडावे, पोलीस उपअधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, रायगड अलिबाग हे करत आहेत. पोलादपूर येथे करण्यात आलेल्या व रचण्यात आलेल्या सापळ्यामध्ये सापळा अधिकारी शशिकांत पाडावे, पोलीस उपअधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांच्या समवेत निशांत धनवडे, पोलीस निरीक्षक, संतोष भिसे, पोलीस निरीक्षक, सहाय्यक फौजदार विनोद जाधव व अरुण करकरे, पोलीस हवालदार महेश पाटील, सचिन आडपाडकर, सागर पाटील आदींनी मार्गदर्शन अधिकारी शिवराज पाटील, पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, ठाणे परिक्षेत्र ठाणे व संजय गोविलकर, अप्पर पोलीस अधीक्षक, प्रतिबंधक विभाग, ठाणे परिक्षेत्र ठाणे, माननीय श्री सुहास शिंदे, अप्पर पोलीस अधीक्षक ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई यशस्वी केली. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी धनराज गोपाळसह तृप्ती भोईर, पोलादपूर.
वरती.